दिवाळीची माझी साफसफाई चालू झालेली आहे. भांडे वगैरे घासले, बाकीचे काही अजून तसेच आहेत. इकडं किराणा भरून आणलेला आहे काल, तो किराणा आता भरायचा आहे. आणि हे बघा, मला सवय आहे, आता साफसफाई करते म्हणून नाही, पण दर महिन्याला मी अशा किराण्याच्या बरण्या मी घासून ठेवते अशा, आणि नंतरच किराणा भरतो. कारण की का माझा गॅस आहे ना मांडणीच्या जस्ट बाजूलाच आहे. हे बघा, इकडं एक मांडणी आहे आणि इकडे गॅस आहे आणि ही एक मांडणी आहे. तर काही ठेवलं ना तर सगळं गॅसमुळे चिकट होतं माझं. तरी पण मी ॲडजस्ट लावलेला आहे, तरी पण माझं सगळं चिकट होतं भांडे वगैरे, बरण्या बिरण्या. म्हणून मला दर महिन्याला असं घासून घ्यावा लागतात बरण्या. नंतर मग मी किराणा भरते बरणींमध्ये. तर आता मी किराणा भरून घेते, नंतर बाकीचं सगळं आवरते. आता आलटी पलटी नको करू ना, मला कैची दिली असते ना चकोली. तर मी ना काही सामान डिमार्टमधून आणते आणि काही डाळी वगैरे मला डिमार्टमधले आवडत नाही, म्हणून मी दुकानातून आणते डाळी वगैरे. शेंगदाणे मी डिमार्टात डिमार्टमधलेच वापरते, कारण क्वालिटी चांगली असते. दुकानातले शेंगदाणे आणले ना या दिवसाचे पावसाचे बुरशी लागते शेंगदाण्यांना, मग शेंगदाणे मी डिमार्टमधलेच वापरते. बाकीचं तर मग डाळी वगैरे दुकानातून आणलेले आहेत. तुरीची डाळ मला सारखं वरण करायला डाळ लागत असते. बरण्या माझ्या छोट्या छोट्या आहेत, तर एक एक किलो काय मात नाही त्याच्यामध्ये, थोडं कमीच मारतात. पण ते मांडणीमध्ये जागा व्हावी म्हणून मी अशा स्लिम घेतलेल्या आहेत, जास्त रुंद बरण्या नाही घेतल्या, जागा कमी लागावी म्हणून. हे साबुदाणे मी थोडेसेच घेतले, कारण की मागचे साबुदाणे आहेत, मुगाची डाळ आहे, साबुदाणे उरलेले आहेत, म्हणून मी आता अर्धा अर्धाच किलो घेतले, कारण ते पहिलेच आधी वापरणार, हे नंतर वापरणार. चहापुडा वगैरे नंतर भरल. चहापुड्याची बरणी अजून घासलेली नाही मी.
बस झालं बा.